आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
आज झालेल्या नगरपालिका निवडणुकांच्या मतमोजणीमध्ये भाजपाचाच बोलबाला दिसून आलाय. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या या निवडणुकीत भाजपानं यश मिळवले. संपूर्ण जिल्ह्यावर महायुतीचीच सत्ता आली असल्याचं या निकालातून दिसून आलंय. आज झालेल्या मतमोजणीमध्ये भारतीय जनता पार्टी दोन ठिकाणी तर राष्ट्रवादी काँग्रेस दोन ठिकाणी, शिवसेना एक आणि यशवंत सेना एका ठिकाणी विजयी झाली आहे. येथे जनसुराज्य पक्षाला एक जागा मिळाली आहे. विशेष म्हणजे पालकमंत्री बोर्डीकरांच्या होम पिचवर म्हणजेच सेलू आणि जिंतूरच्या निकालाकडे सर्व जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं. मात्र या दोन्ही जागांवर भाजपचे उमेदवार विजयी झाले आहेत. तर पाथरी नगरपालिकेवर शिवसेना शिंदे गटाचे सईद खान यांचे भाऊ आसेफ खान हे विजयी झाले आहेत. मानवत नगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसचे अंकुश लाड यांच्या पत्नी राणी लाड या विजयी झाल्या आहेत. त्याचबरोबर गंगाखेड पालिकेवरही राष्ट्रवादी काँग्रेसनं विजय मिळवला आहे. इथं मधुसूदन केंद्रे यांच्या पत्नी उर्मिला केंद्रे या विजयी झाल्या आहेत. तर पूर्णा नगरपालिकेवर आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या यशवंत सेनेनं विजय मिळवला आहे. या ठिकाणी विमलबाई कदम या विजयी झालेल्या आहेत. सेलू नगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मिलिंद सावंत हे विजयी झाले आहेत. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार आत्माराम साळवे यांचा पराभव केला आहे. सेलू नगराध्यक्षपद अनुसूचित जातीसाठी आरक्षित झालेले होतं. या निवडणुकीमध्ये भाजपाचे मिलिंद सावंत यांना तेरा हजार नऊशे साठ मतं मिळाली, ते विजयी झालेत. तर त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे आत्माराम बालाजी साळवे यांना तेरा हजार सहाशे त्रेचाळीस मतं पडलीत. तर अपक्ष भगवान गायकवाड यांना चारशे ब्याऐंशी, अपक्ष घायतिलक जितेश यांना तीनशे एक्क्याऐंशी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ॲडव्होकेट ढोले प्रशांत यांना एक हजार एकशे छप्पन्न, अपक्ष सरोदे संजय यांना दोनशे एकोणसत्तर, जनता दल सेक्युलरचे सोनकांबळे सिद्धार्थ यांना एकशे एक्केचाळीस आणि नोटाला चारशे एकतीस मतं पडली आहेत. या निवडणुकीत एकूण तीस हजार चारशे त्रेसष्ट मतं वैध ठरलेली आहेत. पाथरी नगर परिषदेच्या झालेल्या आजच्या मतमोजणीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे खान आसेफ खान शेरगुल खान हे विजयी झाले आहेत. त्यांना दहा हजार सहाशे सव्वीस मतं पडली. तर त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले काँग्रेसचे उमेदवार दुर्रानी जुनेद खान अब्दुल्ला खान यांना दहा हजार एकशे नव्वद मतं पडली. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अन्सारी मोहम्मद अब्दुल मोईल अब्दुल अजीज यांना पाच हजार तीनशे बहात्तर, अपक्ष रामेश्वर उमप यांना सत्तर, रासपचे महादेव गवारे यांना नव्वद, बसपाच्या प्रेरणा ढाले यांना एकशे चार, अपक्ष शिवराज नाईक यांना तीनशे एक, एम I एमचे पठाण मुकीत पठाण महमूद यांना दोनशे एक, वंचित बहुजन आघाडीचे राहुल रुमाले यांना एक्क्याण्णव, अपक्ष शेख खदीर शेख खाजा यांना चौऱ्याण्णव आणि नोटाला ब्याण्णव मतं पडली आहेत. या निवडणुकीमध्ये सत्तावीस हजार दोनशे एकतीस मतं वैध ठरलेली आहेत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Sonpeth नगर परिषदेच्या निवडणुकीची आज मतमोजणी संपन्न झाली. निवडणूक निर्णय अधिकारी सुनील कावरखे यांनी निकाल जाहीर केला असून यामध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जनसुराज्य शक्तीचे कदम परमेश्वर राजाभाऊ हे विजयी झाले आहेत. त्यांना सर्वाधिक पाच हजार नऊशे त्र्याऐंशी मतं मिळाले. त्यांचे प्रतिस्पर्धी असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे चंद्रकांत राठोड यांना पाच हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर मतं पडली. ए I am I एमचे कुरेशी तौसिफ अली शेर यांना दोनशे चाळीस, अपक्ष श्यामसुंदर सखाराम घुगे यांना एकोणचाळीस, रिपब्लिकन सेनेचे संभाजी लिंबाजी बोडके यांना एकशे पंधरा, अपक्ष सौंदळे मल्लिकार्जुन सोमनाथ यांना सहासष्ट आणि नोटाला सत्याहत्तर मतं पडली असल्याची माहिती देण्यात आली. मानवत नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत आज झालेल्या मतमोजणीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या उमेदवार राणी अंकुश लाड यांनी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार अंजली महेश कोकर यांचा तब्बल पाच हजार तीनशे एक्क्याण्णव मतांना पराभव केला आहे. मानवत येथील तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये आज रविवारी सकाळी दहा वाजच्या सुमाराला नगराध्यक्षांसह सदस्यपदाकरिता निवडणुकीतील मतमोजणीला प्रारंभ झाला. नगराध्यक्ष पदासाठी दुरंगी लढतीमध्ये झालेल्या लढतीमध्ये राणी लाड यांना चौदा हजार पाचशे सत्याऐंशी तर त्यांच्या प्रतिस्पर्धी असलेल्या अंजली कोकर यांना नऊ हजार एकशे शहाण्णव इतकी मतं मिळाली. त्यामध्ये अंजली लाड पाच हजार तीनशे एक्क्याण्णव मताधिक्यानं विजयी झाले आहेत. गंगाखेड नगरपालिकेच्या झालेल्या मतदानाची आज मतमोजणी करण्यात आली. या मतमोजणीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार उर्मिला मधुसूदन केंद्रे यांनी त्यांच्या विरोधक शहर विकास आघाडी यशवंत सेनेच्या निर्मलादेवी गोपालदास तापडिया यांचा सहाशे अठ्ठ्याहत्तर मतांनी पराभव केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार केंद्रे उर्मिला मधुसूदनराव यांना दहा हजार चौपन्न मतं मिळाली तर त्यांच्या प्रतिस्पर्धी निर्मलादेवी तापडिया यांना नऊ हजार तीनशे शहात्तर मतं पडली. अपक्ष असलेल्या गिरी कमलाबाई काशीगिरी यांना दोनशे एकोणसाठ, भाजपच्या जयश्री रामप्रभू मुंडे यांना सहा हजार दोनशे एकवीस, काँग्रेसच्या उजमाईन समीर शेख यांना सहा हजार दोनशे बेचाळीस तर नोटाला दोनशे पाच मतं पडली आहेत.
पूर्णा नगरपालिकेच्या मतदानाची मतमोजणी आज तहसील कार्यालयात करण्यात आली. यामध्ये नगराध्यक्षपदी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे पुरस्कृत शिव यशवंत सेनेच्या विमलबाई लक्ष्मणराव कदम या विजयी झाल्या आहेत. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रेमला संतोष एकलारे यांचा तीनशे चोवीस मतांनी पराभव केला. या मतमोजणीमध्ये यशवंत सेनेच्या विमलबाई लक्ष्मणराव कदम यांना सहा हजार सातशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली. त्यांचा तीनशे चोवीस मतांनी विजय झाला. तर प्रतिस्पर्धी शिवसेनेच्या उमेदवार प्रेमला संतोष एकलारे यांना सहा हजार चारशे पन्नास मतं मिळाली. काँग्रेसच्या शेख हसीना बेगम लतीफ यांना पाच हजार चारशे एक्क्याऐंशी मतं मिळाली. शिवसेनेच्या कापसे कमलाबाई जनार्दन अप्पा यांना एक हजार चारशे छत्तीस, रिपाई आठवले गटाच्या राणी कापुरे यांना अडुसष्ट, अपक्ष उज्ज्वला कांबळे यांना तीनशे अठ्ठ्याऐंशी, अपक्ष दीक्षा गायकवाड यांना त्रेपन्न, वंचित बहुजन आघाडीच्या आम्रपाली जोंधळे यांना दोन हजार दोनशे अठ्ठावन्न, ए I am I एमच्या शिरीन बेगम मोहम्मद शफीक यांना एकशे त्र्याहत्तर, आम आदमी पार्टीच्या शेख जारा अंबरीन शेख हुसेन यांना पन्नास, स्वराज्य शक्ती सेनेच्या तस्नीम सुलताना शेख अहमद अठ्ठावीस, ऑल इंडिया मजलिसे इन्कलाबे मिल्लतच्या शेख परवीन बेगम हमीम यांना पंचावन्न, भाकपच्या सुलतानाबी शेख कादर यांना एकशे पन्नास, बहुजन समाज पार्टीच्या पुष्पाबाई सूर्यतळ यांना दोनशे त्रेपन्न आणि नोटाला एकशे त्रेचाळीस मतं पडली.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
Jintur नगरपालिकेच्या झालेल्या मतदानाची मतमोजणी आज करण्यात आली आहे. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी भाजपचे उमेदवार प्रताप देशमुख हे विजयी झाले आहेत. त्यांना तेरा हजार एकशे बावीस मतं पडली. तर त्यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार फारुखी सबिया बेगम कफिलूर रहमान यांना नऊ हजार नऊशे पंचावन्न मतं मिळाली. या निवडणुकीमध्ये बसपाच्या राजेंद्र घनसावंत साहदुजी यांना दोनशे पंच्याऐंशी, अपक्ष राठोड सचिन विष्णू यांना तीनशे छप्पन्न, शिवसेनेचे वट्टमवार राजेश सुधाकर यांना एकशे त्रेचाळीस, काँग्रेसचे शेख इस्माईल सलीम यांना सहा हजार दोनशे ब्याण्णव आणि नोटाला एकशे चोपन्न इतकी मतं पडली आहेत.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.